गीर गाईबरोबर खेळायचं असेल तर आपल्या तुमच्या नेचर यात्रा तर तुम्ही इथे येऊ शकता. फळांचा राजा म्हणजे इकडचा आंबा तर आहे, त्याच्याशिवाय बघा इथे नारळ लावलेले आहेत, ओले काजू. काही सकाळी गाईला हात लावण्याचा आनंदच काहीतरी वेगळा. बघा ही अशी एक रूम आहे, तर ही ना स्पेशियस रूम आहे डबल बेडची. ते मस्तपैकी दोन जण आहे, इथे दोन जण. सो बघा मस्तपैकी उघड्या आभाळाखाली जेवायला बसलो आणि इकडे बघा इकडे मस्तपैकी, आणि तुम्ही इकडे बघू शकता त्यांनी दूरवरपर्यंत ना छान असा भोपळा लावलेला आहे. नमस्कार, माझं नाव Pragat Loke आणि आज आपण आहोत कोकणातील आपल्या पोयरेमधील नेचर यात्रा या ॲग्रो टुरिझममध्ये. आणि हे आहे आपल्या आंबरे सर. आणि आंबरे सरांच्या ॲग्रो टुरिझममध्ये सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही बघू शकता या इकडे आपल्या मागे ना सगळ्या अशा गीर गायी आहेत. इकडे बघू शकता तुम्ही, हे बघा एकदम जातीवंत अशा गीर गायी, का मस्त वाटतात ना. आणि इथे बघण्यासारख्या तर बऱ्याच गोष्टी आहेत आणि त्याच्याशिवाय इथे राहण्याची पण ना उत्तम सोय आहे. आणि कसं आहे की आता इथून आचरा समुद्रकिनारा एकदम जवळ आहे ना, हार्डली 10 मिनिटात आपण कारने पोहोचू शकतो. यांच्या प्रॉपर्टीवरती स्विमिंग पूल पण आहे, आंब्याची झाडं आहेत, वेगवेगळ्या भाज्या आहेत. त्याच्याशिवाय इकडे गांडूळ खत कसं बनतं ना तर ते पण तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्याशिवाय एक नारळ सोलण्याची मशीन पण आहे, त्याच्याशिवाय आपलं तूप बनवण्याची मशीन पण आहे. त्याच्यामुळे तुम्हाला शिकण्यासारखं पण इथे बरंच काही आहे. आणि समुद्रापासून 10 मिनिटावरती मस्तपैकी तुम्ही अशा या ॲग्रो टुरिझममध्ये छानपैकी राहू पण शकता आणि इथे मस्तपैकी एन्जॉय पण करू शकता. तर या आपण हे आपलं नेचर यात्रा ॲग्रो टुरिझम बघूया. आणि बघू शकता वेळ झाली तर त्या आपल्या गीर गाईंना खाऊ द्यायची. हे बघा मस्तपैकी गीर गाई आणि त्यांना असं छानपैकी खायला. आणि आंबरे सर, जेव्हा तुम्ही या गायी आणल्यात तेव्हा जरा वजन कमी वगैरे होतं?
हां, तेव्हा जवळजवळ त्यांचं 250 किलोपर्यंत होतं, जवळजवळ 450पर्यंत त्याचं वजन झालं एक गाईचं.
एक गायचं वजन झालं आहे. ओके, म्हणजे त्यांनी खूप छान काळजी घेतल्यात.
हां, आता काळजी त्यांना गवत वगैरे आपण इथे लावलेलं आहे सगळं.
हां हां हां, ते बघा तिथे मागेच गवत लावलं आहे सगळं.
सगळं तर ते ह्यांना म्हणजे एकदम चांगलं असतं वजन वाढीला, फॅट पर्सेंट त्यांचं वाढतं.
हां, अच्छा, हां हां हां, ओके. सो बघा आता आपण मस्तपैकी गायींना, आणि गायींचा कलर बघा किती छान वाटतं, असं असं खेळतायत फिरतायत. आता जरा प्रेरणाची आठवण आली मला, प्रेरणा नाही आहे कारण प्रेरणाला भरपूर आवडलं असतं. हे बघा ना, आणि शांत आहेत गायी तशा. हे बघा ना, आणि काय जनावर बघा काय मस्त वाटतायत, फिरत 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 इकडे तिकडे मस्त खातायत. हे बघा स्किनचा कलर बघा, असा हात लावायला किती छान वाटतं. सो तुम्हाला पण असं गीर गाईबरोबर खेळायचं असेल तर आपल्या तुमच्या नेचर यात्रा आचऱ्याच्या जवळ पोयरेमध्ये ना, तर तुम्ही इथे येऊ शकता. आचराच्या जवळच आहे एकदम 5 मिनिटावरती आचऱ्यापासूनच. अजून सुद्धा बरंच काय काय बघण्यासारखं ना Amre sir? Yes yes yes, जाऊया.
दाखवतो.
बघा या गीर गाईंसाठी ना इथे असा प्रॉपर असा गोठा आहे, ते आता बाहेर मस्तपैकी फिरतायत आणि त्यानंतर मग खातात वगैरे, आणि त्यानंतर मग रात्रीचं त्यांना इथे सेफ्टीसाठी इथे आणून ठेवलं जातं. आणि त्यांच्याशिवाय इकडे बघा या गाईंच्या शेणापासून मस्तपैकी ना गांडूळ खत पण बनवलं जातं. हे गांडूळ खत तयार झालं आंबरे सर?
हा, तयार झालेलं आहे आता, काढायला झालेलं आहे.
हां हां, आता हे किती वेळात तयार झालं?
तरी याला 3 महिने लागतात, म्हणजे जवळजवळ 5 किलो गांडूळ लागतात त्याच्यात.
3 महिने लागतात.
3 किलो म्हणजे आपलं 3 महिन्यात तयार होते.
3 महिन्यात तयार होतं. आणि तुमच्याकडे तर काय भरपूर आंब्याची झाडं पण आहेत.
हां, आम्हाला कमीच पडते.
आम्हाला तुमच्याकडे तर टोटल झाडं किती आहेत तिथे?
टोटल आंब्याची 1000 झाडं आहेत.
1000 झाडं आहेत. तर आता आंब्याची झाडं पण बघूया आणि मस्त आंबे पण लागले आहेत, आम्ही बघितले आहेत.
हां हां.
तर चला आता आपल्या प्रेक्षकांना आपण मस्तपैकी आंबे पण दाखवूया. पण बघा हे मस्त आहे ना, गिरगाई. गिरगाईंचं तुम्हाला दूध पण मिळणार, त्याच्याशिवाय गिरगाईंपासून शेण पण मिळणार. शेणापासून मस्त गांडूळ खत बनवा आणि मग ते गांडूळ खत बनलेलं तुम्ही तुमच्या मस्तपैकी आंब्यांना पण घालू शकता. तर बघा समोरच आहेत आपले हापूस आंबे, देवगडचे हापूस आंबे. आणि तुम्ही बघू शकता इथे छान फळ लागलं आहे. हे बघा ऑलमोस्ट तयार व्हायला आलेलं आहे मस्तपैकी आंब्याची झाडं. आणि हे बघा इथे तर किती लागले आहेत बघा, आंबेच आंबे. सो आता जरा उष्मा वाढायलाच लागलेला आहे चांगलाच, त्याच्यामुळे 15-20 दिवसात आपले हे मस्त आंबे रेडी होतील. मग एप्रिल मे महिन्यामध्ये जे लोक आपल्या नेचर यात्रा ॲग्रो टुरिझममध्ये राहायला येणार त्यांना आंबे पण विकत मिळतील, आंबे पण विकत मिळतील.
हो हो, भेटणार भेटणार.
ओके. आणि त्याच्याशिवाय ना इथे ना एक युनिक झाड आहे. ओके, हे बघा फणसच फणस लागले आहेत, भारी फणस लागले आहेत बघा. आणि या फणसाच्या झाडाचं वैशिष्ट्य काय सांगा, झाडाकडे बघून तुम्हाला काय वाटतं? तर हे एक झाड नाही आहे, हे ना ॲक्च्युली 2 झाड आहेत. तर तुम्ही नीट पारखून बघितलात ना तर बघा एकच खोड नाही आहेत, 2 खोड आहेत. आणि वैशिष्ट्य म्हणजे आता जे कोकणातले लोक आहेत किंवा जे फणस खातात त्यांना माहिती असेल की फणसामध्ये कापा आणि बरका असतो. जो कापा असतो तो जरा एकदम सुटसुटीत लागतो आणि बरका जरा असा ना लवचिक असा लागतो तोंडामध्ये. तर त्याच्यामुळे या झाडाचं वैशिष्ट्य काय, एक झाड आहे ना ते कापा फणसाचं आहे आणि दुसरं आहे ना तर ते बरका फणसाचं आहे. म्हणजे तुम्हाला इथे कापा पण मिळतो आणि बरका पण मिळतो. तर हे असं झाड कसं लागलं तुमचं?
ते आम्ही काय झालं, सुरुवातीला आणलेले ते दोन्ही झाडं अशी इथे ठेवलेले आणि ते इथेच वाढले.
अच्छा, हे ऑटोमॅटिकली वाढलेली झाडं आहे, निसर्गाची कृपा आहे असं म्हणू शकतो आपण.
ऑटोमॅटिक.
सो बघा हे असं इथे फणसाचं झाड आहे. आणि आमरे सर, ही कसली मशीन आहे?
ही म्हणजे आता कसे आमचे नारळ आहेत जवळजवळ 300, तर ह्याचा एवढा सगळा हे होतो कचरा, तर म्हटलं तो फुकटच जातो.
हां हां
तर त्याच्यामध्ये आम्ही काय केलं, ही मशीन घेतली. तर आता ह्याच्यानी बारीक बारीक तुकडे होतात त्याचे.
हां
मग हे आम्ही ह्याच्यावर वेस्ट डिकम्पोजर घालतो आणि मग ते कुजल्यानंतर एक पाऊस ठेवतो आम्ही, त्याच्यानंतर मग आम्ही आंब्याच्या मुळांमध्ये ते घालतो.
हां हां,
म्हणजे ते त्याचं आच्छादन चांगलं होतं, म्हणजे जमिनीची हेल्थ चांगली वाढते त्याच्याने, नॅचरल खत होतं त्याचं.
ओके, नॅचरल खत. ओके, हे बघा. सो बघा आता ही जी मशीन आहे तर ते आता चालू करतायत दादा. ओके, आता या जरा आपण लांब येऊया. हो, आता बघा झाऊळ टाकलं नाही याने, झाऊळ एकदम बारीक झालं. आता हे मी पहिल्यांदाच बघतोय. हे मशीन तुम्ही याच्या आधी बघितलं असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा हा पिढा वेगळा होऊन जातो. सो आता हे सगळं एवढं आहे तर याचं असं बारीक बारीक. सो बघा अख्खाच्या अख्खा पिढा टाकलेला तर तो पिढा राहिलाच नाही आता, तो सगळ्याच्या सगळ्या त्याचे एकदम बारीक झालं हे. आणि आता हे ते खतासाठी वापरतील. आणि त्याच्याशिवाय बघा इथे मस्त जामचं झाड पण आहे, खाऊन बना.
हे आता खायचे आहेत, खाऊ शकतो.
अजून जरा छोटे आहेत, अजून मोठे व्हायचे आहेत. आणि ते आपल्याबरोबर योगेंद्र साटम आहेत. ओके, मुंबई पोलीस. मी यांना माझ्या व्हिडिओमध्ये फार वर्षापासून बघितलं असेल, आज आले आहेत.
प्रकट झालं परत.
यस यस यस, सहपरिवार, मुन्नू सकट आणि बायको सकट.
मस्त आहे, खरंच छान आहे.
मस्त. ए शेवगा आहेत ना हे?
हे बघा, आणि इथे मस्तपैकी अशी आंब्याची झाडं आणि त्याच्याशिवाय इथे तुम्हाला काहीतरी दिसतं आहे बघा, बुश पेपर, काळी मिरी, व्हर्टिकल फार्मिंग. याचा एक लॉंग बॅक आपल्या चॅनलवरती आपण व्हिडिओ बनवलेला राणे सरांचा. तर त्यांच्या अनुषंगानेच इथे बघा ही मस्तपैकी अशी काळी मिरीचं प्रोडक्शन केलेलं आहे. काळी मिरी लावली आहेत, तर 3-3 लेवलवरती त्यांनी काळी मिरी लावलेली आहे आणि याला असं छान आच्छादन घातलेलं आहे. सो बघा अजून एक शेवग्याचं झाड आणि मस्तपैकी शेवग्याची शेंग हे बघा इथेच आहे. सो जर तुम्ही आपल्या नेचर यात्रा ॲग्रो टुरिझमला येत आहे तर तुम्हाला हे पण बघायला मिळू शकतं छानपैकी. आणि त्याच्याशिवाय बघा इथे पण बघा आणि काळी मिरी अशी मस्तपैकी नारळाच्या झाडावरती चढवलेली आहे, तर ही पण एकदम छान झालेली आहेत. आणि त्याच्याशिवाय बघा इथे लहान मुलांसाठी खेळण्यासाठी पण आहे. लहान मुलांना तर खेळायचं आहे आणि मोठ्या माणसांना पण चढू शकतात. मोठी माणसं याच्यावर मजबूत आहे ना ते. योगेंद्र बघ एकदा, योगेंद्रला सांगूया अशी काम.
6 वर्ष कमांडो सोडून आता 6
<laughs>
अरे चांगलं आहे, मजबूत आहे. मागे उलट होत राहायचं.
अरे वा.
हे बघा, आहे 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 अजून सुद्धा फिट आहे.
हाय फिट आहे.
Yes yes yes. आणि इकडे लहान मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी पण झोपाळे आहेत. ओके. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बरेच लोक विचारत असतात की अरे यार कुठचं तरी ॲग्रो टुरिझम आहे, कुठचं तरी रिसॉर्ट आहे, तर तिथे आम्हाला समुद्राच्या जवळ पण पाहिजे आणि आम्हाला ना मस्त स्विमिंग पूल पण पाहिजे. तर आज तुमच्यासाठी रिसॉर्ट घेऊन आलो आहे. बघा समुद्राच्या जवळ पण आहे, ॲग्रो टुरिझम पण आहे याच्यामध्ये, म्हणजे तुम्हाला निसर्गाच्या सानिध्यात पण राहता येणार आहे. आणि त्याच्याशिवाय असं मस्तपैकी स्विमिंग पूल पण आहे. मस्तपैकी याच्यामध्ये स्विमिंग करू शकता आणि मस्तपैकी रिलॅक्स पण करू शकता असं निसर्गाच्या सानिध्यात. सो असा काहीसा परिसर आहे. आणि आत्ता आपण अमृतसर जरा आमच्या रूम पण दाखवता का तुमच्या? आणि बघा इकडे एक छोटीशी अशी क्यूट अशी मनेमाऊ पण आहे. आणि आलो ते आता आपल्या जिथे थांबलो आहे तिथे. सो बघू शकता अशी काहीशी अरेंजमेंट आहे, स्पेशियस आहे ॲक्च्युली. इकडचा जो स्टे आहे ना, तर तुम्ही बघा इथे बाहेर पण असं मस्तपैकी बसण्यासाठी उत्तम सोय आहे. सो बघा रूम बघू शकता तुम्ही. सो बघा ही अशी एक रूम आहे, तर ही ना बघा तुम्ही बघू शकता स्पेशियस रूम आहे डबल बेडची. तर इथे मस्तपैकी 2 जण आहे, इथे 2 जण, आणि त्याच्याशिवाय इकडे मस्तपैकी AC पण आहे आणि स्पेशियस आहे. त्यामुळे एक्स्ट्रा मॅट्रेस इथे पण टाकता येतील, इथे पण टाकता येतील, इथे पण टाकता येतील. आणि बघा 8 जण याच्यामध्ये कम्फर्टेबली राहू शकतात. आणि इकडचा वॉशरूम पण बघा स्पेशियस आहे, मस्तपैकी गरम गरम पाणी पण तुम्हाला मिळणार आहे. सो अजून काय पाहिजे सांगा मला. आणि तसेच बघा आपण ही सेकंड रूम बघायला आलो आहे. तर ही एक बेड आहे मोठा आणि इथे पण छान AC आहे, इथे पण TV दिलेला आहे. आणि इकडचा पण वॉशरूम बघा, मला आवडलं ते वॉशरूम एकदम नीट अँड क्लीन आहे आणि स्पेशियस आहे. आणि इथे पण गरम पाण्याची छान व्यवस्था आहे. सो असा बेड. सो इकडे एक 4-5 माणसं म्हणू शकता तुम्ही, तिकडे पण एक 6 ते 7 माणसं आरामात कम्फर्टेबली झोपू शकतात. सो तुमची एक छोटीशी फॅमिली असेल तर तुम्ही राहायला येऊ शकता. आणि ज्यांना पण असं निसर्गाच्या सान्निध्यात स्टे करायचा असेल तर इथे भरपूर स्पेसच स्पेस आहे. तर इथे मस्तपैकी तुम्ही राहू शकता. इकडे मस्तपैकी छान झोपाळा पण आहे, झोपाळ्यावरती पण रिलॅक्स करू शकता. सो बघा आता मी पण मस्तपैकी त्या झोपाळ्यावरती रिलॅक्स करतो, पण त्याच्या आधी आमरे सरांना विचारूया, आमरे सर लोक जर इथे राहायला आली तर तिथे जेवायला काय काय मिळणार आहे?
आता आपल्याकडे म्हणजे व्हेज थाली आहे. त्याच्यामध्ये आपल्या बागेतल्याच भाज्या ज्या आम्ही उगवतो त्याच असतात.
ऑर्गॅनिक भाज्या एकदम. हां
आणि नॉनव्हेजमध्ये चिकन थाळी, फिश थाली म्हणजे पापलेट असेल, सुरमई असेल, ते काय ऑर्डरप्रमाणे आपण.
तर ते पण आपल्याला जेवायला मिळतील ते. आणि आज आम्हाला काय मिळणार आहे?
आज आपल्याला हे चिकन थाळी आहे, त्याच्यानंतर सुका चिकन आहे, त्याच्यानंतर पापलेट थाळी आहे.
अच्छा, ओके. सो बराच मेनू आहे.
बरंच आणि पण आपला बार्बेक्यू पण आहे.
ओके, आणि अच्छा, बार्बेक्यू पण आहे. ओके, सो बऱ्याच गोष्टी आहेत. तर स्विमिंग पूलमध्ये पण आपण मस्तपैकी रिलॅक्स करणार आहोत, पण मला असं वाटतं थोड्या वेळानंतर जाऊया. पण आपल्याला इकडे ना भाज्या पण बघायला जायचं आहे, पण मे बी आपण ते मॉर्निंगला जाऊया भाज्या बघायला. यांनी ज्या वेगवेगळ्या भाज्या लावलेल्या आहेत ना, कारण भोपळ्यापासून, भेंडीपासून, वांग्यापासून सगळ्या प्रकारच्या भाज्या लावलेल्या आहेत. ओके, म्हणजे शेतावरच्याच भाज्या मस्तपैकी तुम्ही इकडे लोकांना खायला देता. ओके, सो तसा काहीसा प्रकार आहे. सो बघा, आता वेळ झाली आहे ती मस्तपैकी आपल्या चमचमीत जेवणाची. आणि कोकणामध्ये आलो तर सी फूड तर पाहिजे. इकडे मस्तपैकी बघा छान प्रॉन्स फ्राय होत आहेत, छान चिकन आणि मासे कोकणात आल्यावरती खाल्लं तर पाहिजेच. सो बघा मस्तपैकी प्रॉन्स फ्राय, मस्तच कलर चेंज झाला आहे ना. आणि तर वेळ झाली आहे ती जेवणाची. फिश फ्राय तुम्ही बघितलात आणि त्याच्यानंतर प्रॉन्स फ्राय आणि मस्तपैकी चिकन आपलं मस्त छान रेडी होत होतं, ते तर रेडी झालं आहे. टेबल मस्तपैकी आपलं सजलं आहे आणि काय माहोल झाला आहे. असं उघड्या आभाळाखाली असं जेवायची ना मजाच काय वेगळी आहे. ओके, सो जसं तुम्हाला म्हटलं ॲग्रो टुरिझम म्हणजे मस्तपैकी पूर्णच्या पूर्ण शेतामध्ये आपलं हे असं लक्झरी हाऊस आहे आणि याच्यामध्ये राहण्याची तर उत्तम सोय आहेच, पण जेवणाची पण उत्तम सोय आहे. तर या जेवण बघूया. सो बघा मस्तपैकी उघड्या आभाळाखाली जेवायला बसलो आणि इकडे बघा, इकडे मस्तपैकी आपली चिकन वडे थाळी आहे, इकडे पण चिकन वडे थाळी आहे, इकडे एक मस्तपैकी पापलेट थाळी आहे, त्यानंतर इकडे मस्तपैकी पापलेट फ्राय करून घेतले आहेत, इथे प्रॉन्स फ्राय आहेत आणि इकडे मस्तपैकी चिकन फ्राय आहे आणि इकडे दोन व्हेज जेवणं पण आहेत. सो व्हेज आणि नॉनव्हेज मस्तपैकी तुम्हाला कोकणी स्टाईलने इकडे मिळणार आहे. आणि व्हेज जेवणामध्ये पण बघा तुम्ही इकडे छानपैकी शेवग्याची भाजी आहे, कारण तुम्हाला शेवगा मी दाखवलेला आपल्या प्रॉपर्टीवरतीच आहे. इकडे बघा मस्तपैकी मटकी आहे, त्यानंतर मग सोलकढी आहे, डाळ भात पापड चपाती, एकदम तुम्हाला प्रॉपर व्हेज जेवण इथे मिळणार आहे. आणि नॉनव्हेज जेवणाचा बद्दल तर प्रश्नच नाही. मस्तपैकी आपले चिकन वडे, चिकन सुक्का पण आहे आणि चिकन ग्रेव्ही पण आहे आणि सोलकढी. मस्त जेवायला पाणी सुटतं आहे. तर या जेवायला बसूया. पण तुम्हाला ड्रोनमधून पण काय माहोल दिसत असेल, काय भारी वाटतं ना असं हे सगळं. ओके, सो असं मस्तपैकी हवेशीर बसायचं आणि मस्तपैकी जेवायचं, रात्रभर गप्पा मारत मारत आपल्या फॅमिलीबरोबर, फ्रेंड्सबरोबर, कोणाला नाही आवडणार. आणि येवा Konkan आपलोच असा. तर या आता आम्ही पण जेवायला घेतो. सो रात्रीची वेळ आहे, मस्तपैकी जेवण झालं आहे, पोटभर जेवलो आहे, मस्तच भारी वाटतं. इकडे डाव्या हाताला आपल्याकडे आहेत ना, तर ते म्हणजे मस्तपैकी टेबल टेनिसचं टेबल आहे, त्याच्याशिवाय कॅरम पण आहे, पण ते आपण उद्या सकाळी खेळूया. आणि त्याच्याशिवाय मेन म्हणजे इकडे आहे तो स्विमिंग पूल, पण हे पण छान बनवलं त्यांनी ॲक्च्युली लहान मुलांसाठी खेळण्यासाठी. So that is very interesting. Okay, so हे बघा मस्तपैकी असं आंब्याचं झाड. आणि बघा माणसं कोकणामध्ये येतात त्याचे वेगवेगळे रिझन्स आहेत. एक रिझन आहे त्यातलं म्हणजे ते म्हणजे शांतता.
सो जर तुम्हाला तुमची शांतता एन्जॉय करायची असेल, तुमची प्रायव्हसी एन्जॉय करायची असेल, खूप छान असं आपलं हे ॲग्रो टुरिझम आहे. मस्तपैकी इकडे छान असा स्विमिंग पूल आणि अशी आंब्याची झाडं आणि एकदम शांतता, मस्तच वातावरण आहे, भारी. काय म्हणता, एवढं छान वाटतं ना. सो स्पेशली जर तुम्ही तुमच्या ग्रुपबरोबर येत आहे, तुमच्या फॅमिलीबरोबर, तुमच्या फ्रेंड्सबरोबर, तर एकदम आयडियल डेस्टिनेशन आहे. म्हणजे आज आम्हाला तर एवढं खेळता नाही आलं, पण यार मस्तपैकी कॅरम, टेबल टेनिस खेळायला कोणाला नाही आवडणार, किंवा चेस. आणि असा काहीसा ॲम्बियन्स, असा स्टे, मस्तपैकी झोपाळा, बाहेर तुम्ही मस्तपैकी तुमच्या फॅमिली फ्रेंड्सबरोबर गप्पा मारू शकता आणि असं डिनर पण करू शकता निसर्गाच्या सानिध्यात. सगळं जवळच्या जवळ आहे. सो मी तर ॲडवाईज करेन, तुम्ही इथे ग्रुपमध्ये या. ओके, तर परफेक्ट होईल एकदम. बघा ना, मस्तपैकी दूरवर नारळाची झाडं दिसतात आणि मस्तपैकी इकडे भाजीपाला लावला आहे तो पण, तो आपण सकाळी बघूच. मस्त, काय म्हणता. आता जरा ओल्ड सॉंग्स लावूया आणि मस्तपैकी ही जो असा माहोल आहे तर तो एन्जॉय करूया. सो शुभ सकाळ आपला नेचर यात्रा ॲग्रो टुरिझममधून. आणि आजची सकाळ झाली ना ती मस्तपैकी ना कोकणातल्या पक्ष्यांच्या किलबिलाटानं झाली आहे, कारण एवढं शांत वातावरण आहे या ॲग्रो टुरिझममध्ये. म्हणजे जर तुम्ही कोकणात येत आहे तर समुद्राचा पण आस्वाद घेऊ शकता 10 मिनिटावरती असणाऱ्या. आणि त्याचबरोबर तर बघा ही अशी मस्तपैकी झाडं पण आहे त्यांची. सो बघा इकडे छान अशी झेंडूची फुलं आहेत आणि त्याच्याशिवाय बघा छान असं कोबी पण लावलं आहे त्यांनी. हे बघा पाणी देण्याचं काम चालू आहे, यांनी सगळं ऑटोमेशन करून ठेवलेलं आहे, तर त्याच्यामुळे बघा ऑटोमॅटिकली सगळ्या झाडांना पाणी लागतं आहे. तिकडे बघा छानपैकी लाल मिरची आहे आणि इथे बघा मस्तपैकी वांगी. तर इथे येऊन तुम्ही मस्तपैकी वांगी पण खाऊ शकता, टोमॅटो सगळं इकडे फार्मवरतीच पिकवलं जातं आणि तेच तुम्हाला खायला दिलं जातं. त्याच्याशिवाय तिकडे तुम्ही बघितलात ना तर तिकडे छान भेंडी पण आहे की भेंडी, सो माझी फेवरेट भाजी. तुम्हाला मस्तपैकी भेंडी मसाला वगैरे पण करून मिळू शकतो. आणि इथे त्याची मस्तपैकी कढीपत्ता पण लावला आहे. आणि इकडे बघा मस्तपैकी आपलं हरभऱ्याची झाडं पण आहेत, तुळस आहे, तिकडे वेगवेगळ्या वेली चढवून ठेवलेल्या आहेत. इथे पण काही ना काहीतरी लावलेलं आहे, तर ते आता हळूहळू जसं जसं मोठं होत जाईल तसं तसं तुम्हाला कळत जाईल. आणि तुम्ही इकडे बघू शकता त्यांनी दूरवरपर्यंत ना छान असा भोपळा लावलेला आहे. तर आपण हा असा भोपळा का लावला आमरे सर?
भोपळा म्हणजे कसं एक कॅश क्रॉप म्हणून आपण लावलेला आहे, नवीनच प्रयोग केलेला आहे आता आपण.
हां, अच्छा. हां.
आणि कसं आहे, भोपळा आणि कलिंगड वगैरे आपले ह्या लाल मातीमध्ये होतो चांगल्या प्रकारे, म्हणून म्हटलं एक क्रॉप करून बघूया.
अच्छा.
तर आता 1 एकर आपण इथं लावलेलं आहे.
येस. ओके, कारण तुमचं एकदम मोठी प्रॉपर्टी आणि नुसतं आपण आंब्यावरती डिपेंड राहू शकत नाही.
हां. हां, नाही नुसतं त्याच्या एकावर नाही राहू शकत.
ओके, सो नारळ पण आहे, त्याच्याशिवाय भोपळा पण आहे, त्याच्याशिवाय तुम्ही भाज्या पण पिकवता.
हां, नारळ. हां. हां.
आता ॲग्रो टुरिझम पण आहे आपलं.
हो.
ओके, सो तुम्ही बघू शकता वेगवेगळे अनुभव तुम्हाला घेता येईल. आणि जिथपर्यंत नजर झाले तिथपर्यंत आपलं हे ॲग्रो टुरिझमच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला मॉर्निंग वॉकला असं मस्तपैकी फिरायला जायचं आहे, सो तुम्ही पण असं मॉर्निंग वॉकला फिरायला जाऊ शकता छानपैकी.
पूर्ण बागेत तुम्ही असं राऊंड मारू शकतात सकाळच्या वेळी, असा पक्ष्यांचा वगैरे आवाज चांगला असतो आणि फ्रेश एअर आहे.
हां ना, येस येस, तो तर येतोच आहे आम्हाला. हे बघा ना, मस्तपैकी वरती बघू शकता, छान नारळ लागले आहेत आणि जिकडे बघावं तिकडे मस्तपैकी इथे आणि काळी मिरीच्या वेली चढवल्या आहेत. हे इकडे आवळा आहे ना हा? अच्छा, ह्याला तो ह्याचा आवळा म्हणतात ना, काय म्हणतात त्याला? ना नॉर्मलच आवळा आहे. सो बघा, इथे छोटासा आवळा आहे इकडे. अजून पण आवळे लागले आहेत छोटे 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 छोटे, आता मोठे होतील. पण जरा एक आवळा टेस्ट करून बघूया. हे बघा, झाडावरचा फ्रेश आवळा. आवळा खाल्ल्यानंतर काय होतं माहिती आहे ना तुम्हाला? त्याच्यावरती पाणी प्यायचं, मग पाणी गोड लागतं <laughs> आणि हेल्थसाठी पण खूप छान आहे. असे बऱ्याच गोष्टी आहेत तुम्हाला या तुम्ही ॲग्रो टुरिझमला येता येतात तुम्हाला बघायला. जसं तुम्हाला म्हटलं की आपलं हे नेचर यात्रा ॲग्रो टुरिझम आणि त्याचा जो कॅम्पस आहे तो खूपच मोठा आहे. इथे बघा, त्यांनी छान असं नेपियर ग्रास लावलं आहे आपल्या गिर गायींसाठी. ते बघा, ते दूरपर्यंत असं आणि छोटी मोठी अशी ना बरीच झाडं आहेत इथे. ऑफकोर्स फळांचा राजा म्हणजे इकडचा आंबा तर आहे, त्याच्याशिवाय बघा इथे नारळ लावलेले आहेत. नंतर इथे हे बघा काजू आले आहेत, ओले काजू. आणि ओल्या काजूंची भाजी कोणाला आवडते तर ते पण मला कमेंट करून नक्की सांगा. ते गांडूळ खत या शेणापासून, हे गांडूळ खत ऑलमोस्ट रेडी आहे झाडांना घालण्यास. बघा, आपला पण ब्रेकफास्ट रेडी होतोय आणि तोपर्यंत आपण बघूया आपल्या ज्या गिर गाई तर त्यांचा पण ब्रेकफास्ट इथे रेडी होतोय. काकांनी आताच मस्तपैकी शेतावरून मस्त छान नेपियर ग्रास कट करून आणलाय आणि ते आता आपल्याला त्याचा छोटे छोटे तुकडे करायचे आहेत, म्हणजे ते आपल्या गायींना देता येतील. सो गायींचा ब्रेकफास्ट तिकडे रेडी होतोय, तोपर्यंत बघा इकडे काजू, काजूची बोंड म्हटली की माझ्या डोळ्यासमोर येते ती उराक. <laughs> सो कोणाकोणाला उराक आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. तिकडे पण खाली काजू पडले आहेत, तर बरेच आहेत काजू. हे बघा, त्या एकाच झाडाला एवढे काजू लागलेले आहेत ना. सो तिकडे लाल काजू होते, इकडे बघा इकडे छान असे पिवळे काजू आहेत. इथे अजून एक आपला मस्तपैकी चाफा आहे. काय छान वाटतं ना झाडे सूर्याच्या आपल्या सोनेरी प्रकाशामध्ये, भारीच यार. ॲग्रो टुरिझम असावं तर असं. इथे आपले जाम पण आहेत, भरपूरच आहेत जाम, जरा छोटे आहेत, मोठे झाले पाहिजे, पण आता पण तुम्ही खाऊ शकता, असं काही नाही. हा बघा, हा जरा बऱ्यापैकी मोठा वाटतं, असं कट करूया. सो मस्तपैकी जाम, एक नंबर. मला असं वाटतं असं आपल्या या ॲग्रो टुरिझममध्ये फेरफटका मारता मारता अशी वेगवेगळी फळं खाण्यातच ब्रेकफास्ट होऊन जाईल. आळा खाऊन झाला जाम, ज्यांना काजूची बोंडं खायची आहेत ते काजूची बोंडं पण खाऊ शकतात. काय म्हणता? आणि या गिर गायींपासून आणि या बैलापासून आमचं काय मन भरत नाही. आले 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 अरे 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 अरे. सो बघा, आपण पण थोडंसं दूध घेणार आहोत आपल्या गाईकडून, पण त्याच्या आधी बघा वासराला आपण जरा दूध देऊया. बघा पटापट पटापट पित आहे. आणि आता वेळ झाली आहे ना ती एक टेबल टेनिसची मॅच खेळायची. नॉर्मल माणूस वर्सेस मुंबई पोलीस, बघूया कोण जिंकतं. सामान्य माणूस. काय वाटतं कोण जिंकणार, सामान्य माणूस की मुंबई पोलीस?
मुंबई पोलीस.
बघा मुंबई पोलीसने सवाल बरोबर नाही केलं. 1-0.
आपण चाली लेऊया. 1 all, 2-1, 3-1.
अच्छा, डबल ते.
आणि बघा काय, जर तुम्हाला त्याच्या टेबल टेनिस बरोबर इकडे मस्तपैकी वर्कआउट करायचं असेल तर त्यांनी जिमचं सामान वगैरे पण ठेवलेलं आहे.
म्हणजे जर
आणि त्याच्याशिवाय इथे मस्त कॅरम पण आहे. कॅरम पण आपण खेळूया. म्हणजे मस्त.
टेबल टेनिस जर ताकद लागत नसेल तर दोन डबल मारून या.
<laughs> हो, नाही नाही. आणि आता वेळ झाली आहे ती कॅरम खेळायची. परत एकदा मुंबई पोलीस वर्सेस एक सामान्य माणूस, कोण ब्रेक करणार? सामान्य माणसाला चान्स दिलाय मुंबई पोलीसने. सो योगेंद्रचा कॅरम चांगला खेळतो योगेंद्र. गेला तर नाही, बघूया. जिंकणार जिंकणार, मुंबई पोलीस जिंकणार याच्यामध्ये. नाही, मुश्किल आहे. आणि हे असं कित्येक जणांचं होतं बघा, बऱ्याच वर्षानंतर जर तुम्ही खेळायला लागलात ना, तुमचे हात थरथरायला लागतात.
चॅम्पियन समोर बसले की सारखं.
अरे यार, जातच नाही यार, काय चाललं. तर जरा आम्ही आता कॅरम खेळून घेतो आणि तुम्हाला भेटतो ते ब्रेकफास्टच्या टेबलवरती. हो, मस्त अशी सकाळ आणि इकडे चहा पितोय गरमागरम आणि इकडे गप्पा पण मारतोय.
तर आम्ही असं त्याच्यावरून ना सायकल जम्प करायचो सगळे आम्ही आणि मजा यायची.
थोड्याच वेळात ब्रेकफास्ट येईल, ब्रेकफास्ट करूया मग. सो बघा, गिरगाईचं दूध तर आपण काढलेलं, तर दुधापासून आपण दही लावलेलं आणि आता दहीपासून आपण काय करतोय अमरे सर हे?
रात्रभर आपण कसं विरजण लावून ठेवतो आणि विरजण जर म्हणजे पूर्ण दही तयार झाली की दुसऱ्या दिवशी आपण त्याला या मशीनमध्ये लावतो.
हां हां
ही कशी बिलोना मशीन आहे, याला कसं लाकडाचा हे असं रवी असतो ना, तो लाकडाचा असतो आणि हे रिव्हर्समध्ये फिरतं.
हां हां
म्हणजे सिंगल डायरेक्शनमध्ये जर फिरलं तर त्याच्यात हीट जनरेट होते, कोयला नाही बनत.
हां ओके, हां, राईट राईट राईट, हां, राईट राईट राईट.
ते आता थांबणार, आता ती रिव्हर्समध्ये फिरणार. ही ट्रेडिशनल पद्धत झाली. आणि याच्यात कसं 15-20 मिनिटात तुमचं दही हे आपलं लोणी तयार होते.
लोणी आणि तूप तयार होतं. हां
मग ती लोणी तयार झाली की मग ती आपण गॅसवर हे करायची, स्लो गॅसवर हीट करायची, म्हणजे त्याचा अरोमा पण वाढतो, आणि मग त्याचं आपलं फायनल घी तयार होतं.
हां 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 हां. अच्छा, सो बघा, दुधापासून दही, दह्यापासून लोणी आणि लोण्यापासून तूप, बरोबर ना?
बरोबर.
आणि आता वेळ झाली ती माझ्या ब्रेकफास्टची. बघा मस्तपैकी इकडे पाव आणि इथे छानपैकी आमलेट. तर आमलेट पाव खाऊया. सो आपल्या या आचऱ्याजवळील नेचर यात्रा ॲग्रो टुरिझम तुम्ही नक्की येऊ शकता. तुम्ही बघितलात, इथे आलात तर तुम्हाला 10 मिनिटावरती समुद्रकिनारा आहे आणि इथे जर आलात तर तुम्हाला इथून जावंसं वाटणारच नाही, कारण फिरण्यासारखं एवढं काय काय आहे. मोठमोठ्या आंब्याच्या बागा आहेत, नारळ आहे, काजू आहे, गीर गाई आहेत, स्विमिंग पूल आहे, टेबल टेनिस खेळू शकता, कॅरम खेळू शकता, राहण्याची उत्तम सोय आहे, जेवणाची उत्तम सोय आहे. सो तन्मय आमरे सर, आता जर इकडे लोकांना यायचं आहे तर त्याच्यासाठी त्यांना कोणत्या नंबरवर कॉन्टॅक्ट करावा लागेल?
हा नंबर आहे 703970 11155.
ओके, तर तुम्हाला स्क्रीनवरती पण तो नंबर दिसत असेल तर त्याच्यावरती तुम्ही कॉल करा आणि तुम्ही इथे बुकिंग करू शकता. एक 10 ते 12 लोक इथे कम्फर्टेबली राहू शकतील आणि त्याच्याशिवाय अजून थोडी कॅपॅसिटी पण सर वाढवणार आहेत.
आरामात. वाढवणार, 1-2 महिन्यात वाढेल.
येस, तुम्ही जर मोठा ग्रुप असाल तर इथे तुम्ही नक्कीच येऊ शकता. अँपल अमाऊंट ऑफ पार्किंग आहे, भरपूर मोठी स्पेस आहे. तुम्हाला क्रिकेट खेळायचं आहे, तिकडे बॅडमिंटन पण खेळू शकता तुम्ही किंवा इथेच खेळण्यासारख्या पण बऱ्याच गोष्टी आहेत. तुम्ही एका ग्रुपने येत आहे तर पूर्णच्या पूर्ण तुम्हाला ही जी प्रॉपर्टी आहे ती प्रायव्हेटली बुक होऊन जाईल आणि मग तुम्ही मस्तपैकी एन्जॉय करू शकता. असा उघड्या आकाशाखाली मस्तपैकी रात्रीचा डिनर करू शकता, मस्तपैकी शेकोटी करू शकता. सो मस्त एन्जॉय करू शकता. जर इंटरेस्टेड असाल तर स्क्रीनवरती दिसणाऱ्या नंबरवरती नक्की कॉल करा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.